सोशल मीडियावरती एक धक्कादायक आणि विश्वास न ठेवण्यासारखा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये एका गरुडाने चक्क सिंहाची शिकार केलेली आहे. या सिंहाला हजारो फूट आकाशात उंचलून नेलं या गरुडानं आणि पुढं असं थरकाप उडवणार काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SAS viral या youtube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जगातील सर्वात धोकादायक प्राणी आणि सर्वात धोकादायक शिकारी म्हणून सिंह ओळखला जातो. या सिंहाचं नाव काढताच भल्या भल्या प्राण्यांची भंबेरी उडून जाते. मात्र या सिंहाची एका गरुडानं शिकार केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगला चर्चेत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, चक्क या गरुडानं त्या सिंहाला पंजामध्ये घेत हजारो फूट उचलून नेलेलं आहे आणि हा थरकाप उडवणारा क्षण कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. आतापर्यंत तुम्ही सिंहानं मोठ्या मोठ्या प्राण्यांची शिकार केलेलीची तुम्ही पाहिलं असेल, मात्र एका गरुडानं एका सिंहाची शिकार करतानाचं पहिल्यांदाच पाहत असाल. हा व्हिडिओ हेवनली नेचर या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे, कधीच कोणाला कमी समजू नका. हा व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे, ज्यामध्ये नेटकरी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका नेटकऱ्यानं म्हटलेलं आहे, नशीबवान गरुड होता. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, वेळ बदलते, वेळेचे फासे कधी पलटतात, कधी उलटतात, तर कधी अंगाशी येतात. या सिंहानं गरुडाला कमी समजण्याची चूक केली आणि तीच त्याच्या जीवावर बेतली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SAS viral या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.